देवाचे द्वारी उभा शनभरी, हत जोडी विठ्ठला तू, हत जोडी विठ्ठला. काय कबुड्या पाडा होता काय काम पेटून द्यायचं हा.
कुठं बसलाय काय की बाई म्हातारं, आधीच इथंच.
अरे देवा पांडुरंगा पंढरीनाथ, हा पेटून द्यायचंय काय?
ओ कवर काम करताय, जरा पाणी प्या.
चाल बाबा तिकडे सावली चाल, इथं हे मरणाचं, इथं हे दम लागला, इथं मरणाचं कितकं बी.
हा इथं सावली. झालं का सगळं?
अरे राहिला आता पेटून द्यायचं, गण घातलाय आता. आणि इकडे पाणी
होय घरात मी जेवाय वाट बघते घरात कवाची काय. हे सगळं येचायचं काय तुम्हाला अजून?
हा
हे सगळं येचायचंय तुम्हाला?
आता येचून टाकलंय, काच बी आणून याला पेटून देऊ.
ओलाय की पण ते अजून
अरे आंबट वलं सट पेटत आहे, धड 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 पेटत आहे, कंबडी आहे तो.
काय खरं नाही.
हा
आता तुम्ही कवर करणार आहे एकटंच काम?
मग आता काय करायचं एकटं काम मग कोण कोण पण तू तू करू लागली काही.
आता मी तर थोडंफार करतेच, पण मला नाही जमत उन्हात, माहिती ना तुम्हाला, त्यामुळे म्हणलं एखादा गडी ठेवा आपला कामाला.
आता गडी कोण राहायचा बाई, आता गडीचे दिवस राहिले काही. गडी मोटरसायकलवर येतो आणि मालकाला विचारितो काय चालू आहे मालक असं म्हणतो.
का बरं? तेवढं आहे
आपण सांगायचं काय नाही काय नाही काय नाही. आणि कोण गडी पाहती?
काय तुम्ही पण आता मग म्हातारपणाला कवर काम करता?
अरे म्हातारपणाला आता ते काय आहे, त्या पोराला म्हणलो होतो नको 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 नको, पण सरकारी नोकरी आहे, सतरा ऐंशी हजार रुपये पगार त्याला.
मग आता त्यांनी काय नोकरी सोडून घरी बसाव का?
नाही ना नोकरी सोडणे, पण आता आपल्याला होत नाही ना लक्ष्मी. आता हे बाकीचं बाई नाही, चाराचं पडे राडा हे उरका उरकीचा. आणि तू म्हणते ते गडी बाय तो आयडिया बरोबर आहे म्हणा, पण
गडी बघा आपल्या एखादा कामाला, दोघा तुम्हाला मदत होईल तेवढीच.
असं आहे का?
मग काय, हे उन्हात आणायचं तरी तुम्हाला झटायला लागायचं नाही रानात.
बर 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 बर. हा नाही तर गोटराम मला म्हणला होता त्या दिवशी बरं का, एक गडी हाय आहे म्हणे, आपण त्या गाडीत त्याला विचारायला येतो गोटरामला.
हा हा का?
हा त्याला विचारायला येतो.
हा मग बरं होईल, भेटला एखादा गडी चांगला तर. काय आपलं खाऊन पिऊन राहिला तरी चांगलंय.
असं आहे ना, खाऊन पिऊन कुठं तर त्याच्या घरून आणते लोकांना, आपल्याला आपल्याला चटणी मिरची खायचं सवय, काही काही चांगलं चांगलं खातात लोक.
मग काय, हा चांगलंय, पण आता काय करता, करायचं जेवायला.
लक्ष्मी आता हा जेव्हा स्वयंपाक झालेला आहे का?
हा झालाय स्वयंपाक, म्हणून जेवाय म्हणून बोलवाय आलते तुम्हाला तर.
स्वयंपाक झाली का? हां चाल मग घेऊन जेवून एकदा दोन घास, मग पाहू. ते गायचं चारा बी पाहिलं का?
वासरांना टाकलंय म्हणलं, गायांना टाकायचं राहिलंय अजून.
गायला टाकायचं राहिलं का?
हा
आणि मग गायला टाकायचा ना चारा.
तुम्ही ते गड्याचं बघा लवकर, आपल्याला काही.
कशाला गडी पाहिजे रे, तू जर काही करू लागली, तू काही मी काही, आणि काय लई नाही का दहा पंधरा गावड्या सात आठ कारुडी आहेत, काय लई आहे का आपल्याला त्या?
अहो त्या गायांचं करायचं काय सुखाचं वेळ तुम्हाला? काय सुखाचं वाटतं वे? शान उचला दूध काढा, लय काम आहे बुवा, आपल्याला नाही होत ते.
अरे आता दुधाला मशीन आणलेली आहे.
आपण तरी पण खायला काय त्यांना थोडं लागते व्हय दिवसभरात.
अरे हा लागत आहे, मग तू काही मी काही एक एक सांजर केलं तर काय गडीची गरज लागणार नाही मा म्हणणं बा.
आपल्या ते वज पण उचलत नाही एक तर आता.
हा वजे उचल
वज उचलत नाही एक तर मला. आणि तुमच्या बोखाने उचलून द्यायचं म्हणलं तर तुम्ही वाकून जाताय लगेच.
नको बाई, मला नको मारू. मा आधीच मा मणक्याचा त्रास झाला आणि मला तू आणखीन वजे उचलून मग मार मला आणखी काही कामानं काय नाही.
हा, मग आता काय करायचं?
चार
मला उचलत नाही, तुम्हाला उचलत नाही म्हणून म्हणते तुम्हाला गडी बघा, तर तुम्ही म्हणताय तुला होत नाही का म्हणून. मला कसं होईल काम आता?
बरं जाऊ दे, नको भांडू माझं नाही होत तुला ना, जाऊ दे कर दहा पाच जणांना इकून टाकू, ज्या गाबण्या गाबण्या काय आहे ते इकून टाकू आणि खाट्या आहे का त्यांना गाभण करून इकून टाकू आणि जाऊ जाऊ ते पोरग तिकडं आहे ना नोकरीला, जाऊ त्याच तिकडं जाऊ दे, मग हे बट्टी जमीन देऊ बटाय ना.
हा, अन गाय ऐकल्यानंतर परत काय करायचं?
हा मग तुला काम होत नाही मला होत नाही, मग काय करायचं काय?
आपण गडी ठेवा म्हणते तुम्हाला तर तुमचं काय एवढं हे होतंय?
अरे बाई तू मग सारं खरं आहे, गडी भेटत नाही आता, पहिल्यासारखे लोक राहिलेले नाही, कामं करती नाही लोक बाई.
का भेटत नाही गडी? आ, गरीब माणसं मसाईत अजून असं थोडीच आहे गडी भेटत नाहीत.
अरे काय गरीब माणसं, कोण नाही गरीब राहिला आता या जमान्यात, कोणीच गरीब राहिलेलं नाहीये. चाल जाऊ दे बरोबर, चट पाहू एखादा गडी गुडी. तो काय म्हणणं आहे?
आ, काय आता तुम्हाला बोलून उपयोग आहे का तुमचं म्हणते.
बरं पाहू, तो म्हणणं आहे ना, पाहू एखादा गडी गुडी असला ना पाहू एखादा. हा चाल जाऊ दे घरी जाऊ.
ठीक आहे, जेवायचं आधी.
हा जेवण करून घेऊ आता, चाल जेवण वाढ एकदा दोन चार भाकर खाऊन घेऊ.
हा
अ राम राम बाबा.
राम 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 राम. हो काय नाही आज या बसू आपण आता.
काय काय चाललंय? कुठं बसता?
हे काय बसू, हे पलंग होता काल त्या जर्सी गायच्या मारामारी झाली ती काय त्याच्यावर पडली कटकट एक पायच मोडून गेला.
हा. अरे अरे तुमच्या मागं कटकटी चालू आहे जरा भाऊ.
काय करता अहो चाय सांगायचं जे आहे ते बरं आहे आता. अरे पांडुरंगा पंढरीनाथा बसा, काय काम काढलं
काय नाही म्हणलं, जरा गव्हाचं बी घ्यायचं होतं.
असं आहे का?
हा.
लक्ष्मी पाण्याने बाई रोज बी घ्यायचं
हा
हा.
होतं चारशे शहाण्णव.
चारशे शहाण्णव.
हा खायला चांगलं बघतो, उत्पन्नाला चांगलं आहे एकदम.
हा.
आता येईल पण गहू
गहू येईन आता, जरा वातावरण फिरेल पण येईन.
काय पाहिला ती चीज झालेलं आहे.
हा घ्या.
हां पाणी घ्या पाणी घ्या पाणी घ्या. हां चहा ठेवी दोन कप, ठेवी दोन कप चहा.
बर.
चहा घ्या ना कॉफी बी मग नाही नाही आले किती चहा आले नका मला म्हणत होते का बरं जाऊ दे, नको चहा नको करू.
नाही नाही, चहा नका. चहा नका करा सांगू त्यांना. अहो, नका नका, चहा लय मळमळ होती. हा.
हा मला काय तुम्हाला ते गहूचं, अहो आता ते पहिले गहू केले ना, आगच गहू झाले ना, अहो इथेच गहू झाले त्यांना लगेच तो एवढ्या एवढ्या वांब्या सोडल्या.
हा. अहो आमच्या तो शेजाऱ्याचा गहू आहे ना, अहो, चिबाडा तो एवढा एवढाच राहिला तो.
हां हा मग तसं झालंय वात आता काय ब आज पहिली थंडी दोन दिवसांना काय सांगा, रोज वातावरण आभळ येतं हे होतो.
पण आता वातावरण जरा बरं आहे. हा, थंडी जादा पडली. हा.
आता सकाळवर इतकी धुई सारखं सुटलं होतं ते.
आणि त्याच्यात त्याच्यावर औषध मारायला ना, हे गडी पाहू राहिले, त्यांना गडी भेटार नाही.
हां अहो गडी काय भाऊ मी जाम झालो काय सांगत तुला. या गावड्या आहे सतरा अठरा गावड्या आहेत, त्याच्यात साकारवली दहा पंधरा आहेत. आणि ते पोरग तिकडे पुण्याला बँकेमध्ये कामाला आहे ते, कामाला आहे क्लार्क आहे ते तिथं.
हा. कामाला लागलं का ते? हा का? अरे भारी झालं मग तर.
हा मोठं साहेब बँकेतला. हा नव्वद हजार पगार त्याला.
बाबा बाबा.
हा ते काय आहे आणि हे गावड्या आणि शेती दहा पंधरा एकर शेती आहे जवळजवळ आणि या गावड्या आणि आम्ही म्हातारा म्हातारी ना जाम झालं याला काही काम करू करू
हा ना, एवढं सांभाळायचं म्हणजे सोपं नाही ना आता या वयात तुम्हाला.
नाही ना नाही ना सोपं नाही आहे. म्हणून मग तो इकडे काम होतं आणि एखादा गडी पाय ना आपला असला तर चाला बिला एखादा
हा आता गडी या दिवसात कधी गडी भेटायचा भाऊ?
या दिवसात नाही तर मग म्हणजे थंडी दिवसात भेटत नाही का मग?
थंडीच्या दिवसात नाही हो. आता ह्या जमान्यात कोण गडी भेटायचा? पहिले तुमचे जुने जमाने होते.
हा पहिले सालान येत होते, आठ शिरी घालायचे हो.
हा, सालान येत होते. आता पगार येते ना लोक.
पगारी म्हणजे कसा?
हा, महिन्यानं पगार.
हा महिन्यात देऊ ना, काय महिन्यात देऊ त्याला, हप्त्याला तर हप्त्याला देऊ, रोज लागला तर रोज देऊ. पण मला काय होईल एखादा घरी बाय बाबा माझ्या डोक्याला लई शिन आलं बाबा, तुला काय सांगू आता.
पाहतो आता गडी आहे ना, एखादा चक्कर मारावं लागन गावामध्ये, एखादं गरीब गोरबाचं पोरग पाहावं लागन तुम्हाला.
हां बर हां हां अरे नाही ना, गरीब गरीब कोणी राहिलंच नाही, गरीब राहिलंच नाही कोणी, अजिबात गरीब राहिलंच नाही कोणी.
गडी काय सोपा नाही एवढा. हा
मग आता उलटो गाडीवर येतेत, गडी गाडीवर येतो, मग मालकाला विचारतो गाडी कुठं लावू, आपण सांगायचं त्याचीच लावा, पडन बा का लक्ष राहू द्यायचं, असं करतात ते.
हा, गडी गाडीवर येतो. हा हा,
अं, लक्ष्मी नाही का चहा चहा नको ना?
चहा
चहा नको, चहा नको, चहा
नको
नको म्हणते ते.
नको.
बरं बरं
हा,
गडी बघायला सांगताय ना, मग म्हणलं गडी बघा बघा आपल्याला एखादा चांगला गडी भेटला तर.
हा
गड्याचा असा विषय आहे, आता कोणी असं सालाना राहायला तयारच नाही, कोणी राहायला तयार नाही, असा विषय.
तर
मग बाय हवा लक्ष्मी बैस तू, मी तुझा सांगतो. हवा
अहो कसं माहिती का, एखादा गडी ठेवला ना जरा फरक पडेल. ह्यांना म्हाताऱ्याला दिवसभर रानात राबायला लागतं एकतर. आता ती कपाशी झाली इचून, तर ती काढायचं हे करायचं, म्हणलं एखादा गडी ठेवला म्हणजे टेन्शन नाही आमच्या दोघाला बी.
अहो आमचं तेच झालं वावरामध्ये, आमच्या ते कपाशी तोडून पडली, ती गोळा करायची आता गडी पाहू राहिले, मलाच भेटा नाही गडी.
अहो मी केली भाऊ गोळा आता दोन दो दो दोन हेल गोळा केली.
तुम्ही घरच्या घरी केले असन.
अहो मॅच केली एकटी ना, हिला इथे वासराचं आणि ते गायाचं आणि ते सांभाळता सांभाळता हिची बुरी हाल झाली.
नाही नाही, तुमच्याकडं लय मोठं राष्ट्रान झालं आता, ते गायन वासरण शेतीन
हा म्हातारी जाम झाली आमची.
घरातली कामं वेगळी, रानातली वेगळी, त्याच्यामुळे म्हणलं आपलं एखादं.
लय मोठं झालं.
आणि बाया पायी एवढं कामं करू लागतात तर
आणि काय हो राहिलं याच्यात, काय हो राहिलं बरं का, आमच्या दोघांची चिडचिड हो राहिली.
हा नाही बरोबर ना.
आणि काय होतं तिला कामात लोड पडतो आणि एक तिचा पाहिलं पण पाय दुखतो, ती दवाखान्याची ट्रीटमेंट चालू तिच्यावाली, आणि मला म्हणक्यात त्रास आहे.
हा हा, नाही नाही, तुमचं वय झालं आता, तुमचं काय राहिलं आता.
हा पण वय झालं पण ते आवरत का हो, एवढं मोठं आहे, आवरत नाही ते.
नाही नाही, आवरत नाही, आवरत नाही ना.
हा आता मग मी काय म्हणलं तिला, दहा पाच गाय ऐकून टाकीतो, तिकून मरत तिकून म्हणते काय करता इकून.
कशाला गाय ऐकून गाय ऐकून काय करता.
गाय ऐकून काय आला एवढं राष्ट्रान तयार केलं आणि ते परत विकायचं, मग हाय तिथं झाले तुम्ही परत.
आणि मग सांगा मग तुम्ही मला सांगा ना आता कसं काय होईल बरं, एवढं जर व्हायचं कसं काय, मग काहीतरी करावंच लागेल ना.
पाहून देतो तुम्हाला एखादा गडी मी.
हा मग काय अडचण नाही बा, आहे ना.
हा बघा एखादा चांगला गडी.
हा गडी पाहून देतो, जोडी पाहतो नाही तर मग
हा जोडी असली तरी जमत, तसं काय नाही. हा
हा मग तर काय टेन्शनच राहत नाही मग.
नवरा बायको जोडी.
अहो मग मग दोघंच काम होईल, काय होईल मला
हा जोडी असली तरी जमत.
हम्म,
शेतामध्ये हवं होईल आणि ना मागं मोर हिला भांडे कुंडे बिंडे करू करू लागायला का, तिला काय आमचं कामाला ठेवून टाकू, काय अडचण नाही.
हा ना मग आता काय पोरगा तर काय येणार नाही इकडं आता,
हा मग ती तिच्या हाताखाली भांडे कुंडे नाही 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 त्याचं नावच.
नाही नाही,
पोराचा काय विषय.
अहो तो काय म्हणून राहिला मला काल
त्याचं नावच नाही घ्यायचं.
हा हा
फोन आला त्याचा, मला काय म्हणून राहिला तो, बटाईना वावर लावून टाका, त्या गावड्या बिवड्या विकून टाका, त्यांनी तिला फ्लॅट घेतलाय पुण्याला.
हा, त्याने इकडं घेतला फ्लॅट, पण इकडं काय आपली बापदादी संपत्ती विकायची का आपण?
नाही ना पण इकायची नाही, पण आता
मग
अहो तसलंच म्हणणं आहे म्हणून तर.
पोरांचं कसं आहे, मी म्हणलं भाऊ तो फ्लॅट घेतला मला तो इतकं वर उडून जायचं जायचं कसं काय जमायचं.
मग
अहो तो म्हणे आबा तुम्ही बटन दाबलं काय साधे बटन दाबलं गपकन वर जाता. म्हणलं वर कुठं मारतो का वर, वर नाही तर लिफ्ट बसवलं म्हणे.
अहो लिफ्ट ते करता करता तुम्ही वाता लिफ्ट होऊन तिकडं.
हा मला बी वाटत हो, म्हणून मग त्या शेतीमध्ये गुद मरत लई घाबरट येतं मला तिथं.
मग
म्हणलं बरं आहे आपलं शेतीतच.
ते खरं आहे म्हणा.
त्यामुळे आपल्याला शेती विकायची नाही, बैल विकायची, गुरं विकायची नाही,
हा नाही नाही जनावर ढोरं काहीच नाही.
तुम्ही एक काम
आपलं आपलं गावाकडे
हा
करा बरं का,
राहायचं.
हा हा
मी नाही का गावात गेलो का चक्कर मारतो एक,
हा
हा हा हा
कोणी असलं तुमच्याकडे येणार जोडी की म्हणा एकटं म्हणा, जसं भेटन तसं गडी पाहतो.
कसं तरी पाय बाबा
फक्त त्याला तुम्ही नाही का थोडे दोन चार पैसे द्या बा,
देऊ देऊ
देऊ देऊ काय
कारण असं सालान बिलान कोणी काही येत नाही आता.
आता काय त्याला
नाही नाही आता काही चालत राहिलं नाही.
आता काही विषय राहिला नाही.
नाही नाही आता हा मी काय म्हणतो बरं का, ते गवत तो जो काय आहे ना ते गवत मग पाय भाऊ काय तो तो काय विचार देऊ.
येऊ का मग? हा हा आता मी आलो माझ्या कामाला, पण आता ते दुसरंच काम तुम्ही माझ्या गळ्यात दिल घालून.
हा नाही नाही हे तर
बघू तुमच्या गव्हाचं.
हा
हा गवत बघू तुमच्या तसं काय टेन्शन नाही, करू गवत बी. आणि लागलं बी कमी पडलं ना, हे ते दोन गोणी आहे ना अजून.
हा आहे की
हा एक गोणी त्यांना देऊन टाक.
तुम्ही गडी बघा आपल्याला.
हा ग गडी बघतो मी. येऊ का?
हा तुम्हाला एक हा देऊन टाकू एक गोणी. हा हा ठीक आहे ठीक आहे, अडचण नाही.
बरं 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 चला.
तेवढं बरं का ध्यान करून.
नक्की नक्की ध्यान करून पाहतो मी गावात गेलो का.
हा आठवणीन पहा.
हा हा येऊ का?
हा हा या या बाय असे राहते जोडीदार. आणि तुम्हाला तीनदाच मत असती गावात गेले का तिकडंच बसते, आम गेला का तिकडंच बसते.
मग काय
अरे कधी गावात जर समजा सगळं पत असली
आता ते त्यांच्या कामाने आलते म्हणून तुम्ही त्यांना
तो आला होता ते कामानिमित्त ना. ऐक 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 बाबा तो कामानिमित्त आला होता ना, पण आपलं वागणूक चांगलं.
हा ती हा
गावात जर गेलं ना चहा पाणी घेणं देणं सारं. आणि गावात जर मी नुसता जरी गेलो ना तर दहा पाच जोडदारलेच गोळा होते.
मग जोडीदार कशाला असते तर
अरे मग मग ह्याच्यासाठीच ना.
ते सांगते, जोडीदार कशासाठी असते तर?
अरे मग घेत ना मग तुला तू काय म्हणायची गावात जाऊन बसता काय. आणि तुझा शब्द टाक टाक तो काय म्हणला त्याचं काम त्यांना बाजूला ठेवला, पण आपलं काम तो काय म्हणला मी उद्या तुझ्या एखाद पाहतो.
हा
आणि तो शिवाय काय म्हणला खटल्या वेळेला पाहतो.
हा मग एखादी जोडी भेटली म्हणजे आपलं बरं आहे ना.
अरे मग तुला बी भांडे कुंडे धुणं पाणं खायला बाय होईल.
काही आपलं करू लागली बाद झालं.
हा आणि आपलं हे होईल.
नाही तर दोघांनी रानातलं बघितलं तरी बाद झालं, गायांचं रानातलं बघितलं तरी बाद झालं.
हा मग आता काय करतो स्वयंपाकाचं
चला चला जेवायचंच आहे आता.
जेवायचं काय काम केलं तो आज?
आज काय केलं? वांग केलं आणि काय केलं?
आता स्वतः तो वांग आणि ते पिठलं खाऊन पार माणसं गळून मारले तो आर. काहीतरी बोंबले चटणी बिटणी करायची ना, आधी मध्ये वांग खाऊ खाऊ मार माणसं बुट करून होती ना.
यायला लय काम पडलं आता, गोळा करून पेटून द्यायचं.
इथं आहे कोणतरी काम करत, इथं आहे कोणतरी गडी बरं का, ह्यालाच बोलून बघते आज, बघते त्याला विचारून बघते, कारण म्हणजे आपला जीवाचा ताण जरा कमी होईल, म्हाताऱ्याच्या बी जीवाचं काम कमी कमी होईल. कामच लय पडतंय तर काय विचारून तर बघते त्याला आधी. अहो आम्हाला कामाला गडी पाहिजे होता म्हणून म्हणलं तर येतान का काय तुम्ही?
हा पाहू ना,
काय पाहिजे म्हणजे काय माहिती का, रानातलंच काम आहे हो, दुसरं काय नाही. गायांचं रानातलं दुसरी काय कामं नसतात लई.
नाही ते पण पगाराचं बोलून घ्यावं लागेल, कारण की मागच्या वेळेस एका ठिकाणी कामाला गेलो, महिनाभर काम केलं, मालकांनी पगार नाही दिला, कामाच्या वेळेस मालक निघून गेला.
हां होय.
हां, अजून पैसे तसेच.
तसं आमच्याकडे काय व्हायचं नाही, आमच्याकडे पैशाच्या बाबतीत नका ताई तुम्ही टेन्शन घेऊ. तसं काय तुमचं आसन मजुरी ती रोजची रोज म्हणलं तरी देऊ आम्ही.
हां. बर.
तसं काय तुम्ही काळजी करू नका पैशाची विषयाची. वाटलं तर जेवण म्हणलं तरी पण या, पण कामाची गरज आहे कशी म्हणजे माहिती का, आम्हाला गा- जरा गाड्याची गरज आहे म्हणून म्हणलं तुम्हाला. तुम्ही इथं मला दररोज दिसतं ह्यांच्या रानात ह्यांच्या रानात दिसतं म्हणून म्हटलं ह्यांच्या त्यांच्या रानात करण्यापेक्षा आपल्या इथे एका जागेवर करा ना तुम्ही कामं.
बरं बरं चालेल मग, हे काम उरकायला दहा पंधरा दिवस तरी लागतील.
एवढे दिवस होय बघा की उद्यापासून जमलं तर.
हा. नाही ना, इतक्या लवकर नाही जमायचं ना, हे बाकीची कामं पडलेली आहे भरपूर.
का बरं? मग तुमच्या काय ह्यांच्याकडे उचल बिचल नाही ना तसलं काय?
उचल नाही, पण हे कामं क शब्द दिलेला आहे त्यांना, करून घ्यावं लागेल ना पुरं.
का म्हणजे आता एवढं उचलल्यानंतर तर होईनच ना तुमचं काम.
नाही ना, अजून बाकीचं भरपूर राहिलं, हे तिकडं राहिलं, अजून इकडं राहिलं.
अरे बापरे, मग नाही व्हायचं का तुम्हाला लवकर?
लवकर नाही व्हायचं.
मग तुमचं काय असेल ते ठरवून घ्या, तसं काही आमचं म्हणजे हे नाही.
हा न- हा तसं बोलून घेऊ ना. पण ब हा बरं बरं चालेल हा.
आबासोबत बोला वाटलं तर तुम्ही संध्याकाळी येऊन बोला की बाबा त्यांना मी सांगते त्यांना बाबा ते ह्यांच्याकडे आहे एक गडी म्हणून, मग तुम्ही आपण बोलून घेऊ वाटलंच तर.
बरं बरं चालेल.
या तुम्ही तिकडं.
चालन चालन, पण हे इकडले कामं उरकल्याशिवाय मी काय येऊ शकत नाही बरं का.
माहिती ना घर माहिती ना आमचं तुम्हाला? हम्म, बरं बघा तर बोलणं तर करून घेऊ आपलं आधी.
बरं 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 चालेल.
या घरी तुम्ही. हा हो.
बरं बरं चालेल, मी हा येईन.
अरे बाबा, अरे देवा, आई कुठे गेली बाया? रानात गेली अजून ही तिकडे कोणाला ठाऊक. हा, थंडीन तापानं लय जाम झालं भाऊ. अयो अं, अं, नाही ना रे.
का हो तुम्हाला अजून बरं वाटा ना का?
अं, अं,
हो लयच कुतायला लागले तुम्ही तर आणि काय.
अरे जाम झालो.
बरं ऐका, मी रानात गेले होते ना आता.
लट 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 का भोगायला मला.
हा
अं, काय म्हणले?
मी रानात गेलते ना आता, तिथे एक गडी होता त्या शेजारच्या रानामध्ये, त्यांना मी विचारलंय, ती येत आहे आपल्याकडे कामाला.
हा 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 बर, येतो म्हणला का?
हा
मग बरं झालं बाई. मला आहे ना माझ्या अशी पायाला निशाची गोळी आल्यासारखं झाले, अशी अशी गोळी.
हा ना, बरं मी दाबून देते पाय तुमचं.
नको नको.
हे काय म्हणते त्याला, दवाखान्यात जायचं का आपण?
कधी कधी मला का गोळ्या आणते का मग? का दवाखान्यात?
आता तुम्हाला थंडी वाजून आली का?
अरे थंडी वाजून आली म्हणजे आतमध्ये गोधडी कोण झोपेलो तो.
मग बाहेर कशाला बसली येऊन वर अजून?
अरे तू गेली वावरत म्हणलं बाया, एकटीच राहत गेली याय नका म्हणून जीव लुकलुकला म्हणलं मग बाबा.
काय वाघ बी काय तो रानात तेव्हा मला खात्यान
अरे वाघ नाही ते डुकरं बिकरं येत ना, वाघ नाही इकडं आपलं ते डुकरं नाही का बेशीन बिशीन म्हणलं. तशी तू धाडशी आहे म्हणा, तशी धाडशी आहे तू, तशी काय अडचण नाही.
नाही भीत मी तशी मग. बरं तुम्हाला जास्तच बरं वाटत नाही मला वाटतंय, लयच लटलट कापायला तुम्ही.
नाही ना आता थोडं थोडं हं?
आपण दवाखान्यातच जाऊ.
दवाखान्यात जायचं उद्या घेऊ.
हा, ती गडी येणार आहे.
गडी येणार आहे का?
हा
मग गडी आला तर मग त्या गाड्यातच बरं होईल. माय बोला असं उलट कसं काय दवाखान्यात माझे कामानच लई लोड झालं, लई लोड लई लोड झाला, लई लोड झाला.
हा हा ना,
हा
त्याच्यामुळेच मी म्हणते आपला गडी ठेव. मग आता भेटलाय तर बघू आता त्यांना काय ती म्हणन ना, त्यांचं मानधन काय असेल ते देऊन टाका त्यांना.
बरं चालेल मला.
काय असेल ते बोला त्यांच्याशी तुम्ही आज. हा, तुम्ही झोपा बरं नाही तर.
बरं बरं चाल. मला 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 का एक कोरा का चहा करून दे बाई कब्बर.
हा देते. बसा तुम्ही, बसा इथं वरच बसा, पांघरून आणून देते वाटलंच तर.
इथं कुठं झोपती? त्या बाया ना ना आई आई इथं टाकून रे.
कशाला आता आले तुम्ही? बाहेर बसा चला, ती गडी येणार आहे ते कसं कळणार मग त्याला? तुम्ही बसा.
अरे मग इथं कुठं बाहेर माझ्या अंगोर काहीतरी आण मग.
हा देते मी गोदडे आणून, तुम्ही बसा तिथं, चला.
आण काहीतरी अंगोर आण.
बस बसा तर तुम्ही, मी चहा बी करते आणि गोदडे आणून देते तुम्हाला. बसा इथं.
अरे एक जाम खाऊ असं वाटलं होतं रे.
इथं मरणाचं खोकत आहे पहिलं तर अजून जाम खायचा का तुम्हाला? बसा
अरे आयला तोंडाला चव नाही म्हटलं काहीतरी खावा.
बसा तिथं.
या बाया मला नाही जाम केलं भाऊ.
हा जाम.
अरे अण्णा अंगोर रगांना बरं पडलं.
राम राम आबा.
राम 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 राम.
काय तब्येत बरोबर नाही काय?
हा नाही रे भाऊ, बैस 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 बैस. कुठे रे भाऊ तू?
हिरलाच आहे ना जवळचा.
कोणता रे?
हा श्याम भाऊ.
हा श्यामभाऊ मुलगा आहे का तू?
हा
हा हा हा बरं काय बाबा. शांभो बा लय जिगरी बरं का, लय जिगरी शांभो बा बरं.
हा का?
लय गरीब माणूस, बोलून चालून एकदम लय सरळ माणूस.
बर. हा
लय आमची जुनी दोस्ती पहिली पहिली येत होते ते आपल्याकडं कंटोनी काही नसलं असलं आऊत फाटा काही लागलं ना ते घेऊन जायचे इकडून बाळा बरं का.
हा हा हा
पहिली घेऊन जायचे तुझे वडील लय राजा माणूस. आम्ही एकदम भावासारखं राहिलो भाऊ पहिल्यापासून, पण कधीच नाही.
हा.
कुठे का मला आता काय उद्योग करतो तू?
काय नाही, हे चालू आहे काम.
कुठं
ते चालू आहे दुसऱ्याची इथं.
लोकांचं मोलमजुरी करतो का?
हा हा.
अरे कोणाची दादा
ते तिथं जोड जोडीदार आहे त्यांच्या इकडे.
पकाना तिकडे काय?
हा.
अरे हा नाही पकाना ना चांगले आहे म्हणा, काय अडचण नाही. एक काम करतो का तू मग?
काय?
इकडे तिकडे नसतो मग येतो का आपल्याकडं?
हा भेटल्या त्यांना त्या.
मालकीनबाई भेटले ते का?
हा मालकीनबाई भेटल्या त्यांना.
हा हा ती वावरत गेली ती काल, त्याच्यामुळे म्हणली असं तुला ती.
हा हा त्यांना म्हणलं येतो संध्याकाळी, पण लवकर चालू.
हा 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 असं आहे ना. हा आहे लक्ष्मी, ए लक्ष्मी,
हा म्हणलं चला.
काय हो?
अरे पाय ना भाऊ आला ना.
हा
तू काल म्हणले त्याला.
ठीक आहे, मी तुम्हाला म्हणलं होतं ना येणार आहे ते, मग बोलले का?
हा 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 बोलतो बोल.
बोला की त्यांच्याशी, काय असेल ते ठरवून घ्या त्यांचं.
पाणी आण पाणी आण पाणी आण पाणी आण पाणी आण.
मी आणते पाणी तुम्हाला.
का नाही मला खरं सांगू का, दोन तीन दिवसापासून ना काय कडमडत आला रे.
हम्म. हा हा दवाखान्यात जाऊन यायचं ना.
दवाखान्यात गेलो होतो, डॉक्टर म्हणजे पांढऱ्या पिशा कमी झाल्या.
हा
काय मग काय तर त्याच्या आल्या सगळ्या पांढऱ्या पिशा कमी झाल्या म्हणे ते प हा ठीक आहे.
हा हा
आणि मग ते काय म्हणे पपई खा, कोणती म्हणजे आमची काय कोणची फ फळं खा, काय नाही का.
हा
रान दोन तीन पपया होत्या, त्याच खाऊन टाकल्या. आज थोडं बरं वाटतं मला.
बर.
हा आणि कसं भाऊ?
दवाखान्यात बी जात नाही ते.
नाही ना रे, आज थोडं बरं वाटतं.
दवाखान्यात जाऊन
वाटतंय ना.
हा हा नाही आता दवाखान्यात जाऊ उद्या पाहू.
यायचं.
एखादं नाही तर साय एखादं टोचून घेऊ नाही तर एखादं सलाईन घेऊ.
हा हा.
असं चालतो डोक्यात खाटका. बरं मला काय तुला ठीक आहे, काय अडचण नाही.
हा
मग तुम्ही जोडी आहे का रे?
नाही नाही, एकटाच आहे मी.
मग तो लग्न झालं का तू?
नाही ना.
नाही? अरे बरं बरं बरं.
पेत बीत नाही ना तुम्ही?
हां नाही नाही
हा
पेत बीत नाही ना?
नाही रे, अरे ओळखीचा माय माझ्या जोडीदारचं लेकरू आहे.
नाही, पेत नाही मी.
ओळखीच आहे का तुमच्या?
हा मग माझ्या जोडीदार लेकरू आहे बरं काय का लय जिकरी बाई त्यांची बा म्हातारपणापासून पहिल्यापासून आमची लहानपणी शाळेला आम्ही एकच होतो त्याच्या वडील आम्ही.
मला वाटलं का.
दिवसभर आपण काय पेत बीत नाही, काय नाही काय नाही,
हा मग बरं झालं, मग काय टेन्शन नाही.
आ काय मग साडेकाळी पितो का?
अजिबात नाही. दिवसभर अजिबात काय पेत बीत नाही. थोडीफार लागत ती.
काय
काय ते?
नाही दारू पितो का तू?
म्हणजे संध्याकाळचं पेतो म्हणतोय तो.
दारू दारू नाही ना मग दा दारू बोल ना असं.
नाही, दारू नाही पेत. हा, दारू काय प्यायची?
चहा तर कोणी पित रे, चहा तर थोडीफार चहा कोणी
हा.
हा, मग ठीक आहे.
नाही, थोडी संध्याकाळी लागत थोडी फक्त ते.
पितं सांची सकाळी. काय चहा?
हा हा.
हा तर सांग ना तू. तिला बाय आमच्या दारू म्हणली का आमच्या बायाला हे नाही ना,
नाही नाही, दारू बिरू पेत नाही आपण, थोडाफार लागतो चहा संध्याकाळी कोरा.
असं आहे ना.
हा
बर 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 बर.
हा मग ठीक आहे. चहा पाणी जेवण तुला सगळं तिथल्या तिथं भेटेल.
हा जेवण तुला तुला एकदम आईसारखी जीव लाईन, तसं काय अडचण नाही, काही टेन्शन घेऊ नको तू.
हा हा
आणि आमच्या राहिलं ना तर अजिबातच नाही.
इथं सतरा जागेवर काम करण्यापेक्षा एका जागेवर काम केलेलं परवडतं.
आणि तू तुझ्या वडिला जायचं जर म्हणलं ना मी आबाकडे चाललो, हा
हा हा.
हा तरी काय टेन्शन नाही.
काहीच म्हणणार नाही, एकदम घातल्यासारखं. काय तुला दहा पाच रुपये नट लागली ना कधीही घेऊन जात आहे, काही अडचण नाही.
बर
घरच्यासारखं यायचं, घरच्यासारखं खायचं राहायचं, काही अडचण नाही.
बर
हा मालकीन बाई ना जशी आपली घरातलीच माणसं समजायची.
बर बर चालेल मग आज दहा पंधरा दिवस तिकडे काम चालू आहे जरशी,
हां हां हां
दहा पंधरा दिवस लय होते ते आता लय
मग तेवढं उरकलं.
हा ना थोडं लवकर ये ना, थोडं माय घ्या ना, थोडं तब्येत बरोबर नाही.
आमच्या इथे.
नाही आता ते म्हणे ठरवून घेऊन नंतर मग.
बरं बरं हां चल कसं ठरवून घेतो मला सांग बरं, कसं ठरवतो काय तो काय म्हणणं आहे सांग.
हा तुम्ही ठरवून घ्या काय असेल ते.
मा म्हण नाही, दररोजचे हजार रुपये रोज.
काय अरे हजार रुपये रोज तुला काय बोल, अरे हजार रुपये हप्ता म्हणला का रोज म्हणला?
मग रोज.
हजार रुपये रोज असतो का रे कुठं?
अरे हजार रुपये रोज ना कसं रे आता सकाळ सांग पाय बा आता.
आता सध्याला परवडतं का?
आ?
आता सध्याच्या काळात परवडतं का आता?
अरे हजार रुपये रोज म्हणलो काय झालं, तीस हजार महिना झाला.
अहो मग आता ते चालू आहे तेच आहे.
आ? नाही ना हजार रुपये रोज असं काय तुला बँकेत पैसे थोडेच मोजायचे, तुला इथं जाणार ढोराचं करायचं, आपलं पाणी लावण्याचं पाहिजे, क्वाक बिगायचं, आपले काय एवढे बारे बिरेचे म्हणणं नाही, नुसते क्वाक बिगून द्यायचे जागी जागी.
हा अहो कामच आहे ती.
आमचं
हा पण तू
मग
काय म्हणणं आहे माहिती आहे का, जेवण घेऊन पाचशे रुपये रोज देऊ आम्ही.
हा हे हे आता पण ते पण जादा होते रे, ते जादा होते पाचशे रुपये.
नाही अहो पा
आता ते हजार रुपये कुठं पाचशे कुठं,
अहो इथं
हां
एक तर गाडी भेटत नाही, कसं काहीतरी आपलं ऍडजस्ट करून हे करा.
तसं करते का आता तू म्हणतास कोण टाकू
हा
अहो पाचशे रुपये आज खर्च किती वाढलाय.
खर्च काय आता तू काही खर्च करीत नाही म्हणलं मग काय काय खर्च वाढायचा आता तो काही खर्चच नाही ना.
बाकीच काय खर्च नाही आपल्या, संध्याकाळी आणि सकाळी थोडी तेवढंच चहा
काय
आता जेवायचं तू आमच्याकडे राहणार आहे.
पाणी.
आज जेवण इकडेच आहे,
आज जेवण तुमच्याकडेच आहे, पण चहा पाणी लागतो मला.
चहा पाणी दोन टाइम त्यांनी करून ही.
नाही, घरी नाही घेत आपण चहा,
अरे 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 अरे
मग
ते तिकडे आपल्या हॉटेलवर.
मोठा गव्हर्नर तू घरी नाही चहा घेतला, हॉटेलचा चहा लागतोय. जाऊ दे काही काय असं आपल्याला काय करायचं. बरं भाऊ जाऊ दे, तो म्हणणं आहे ना तर जाऊ दे सहाशे रुपये रोज देऊन टाकून तुला.
हा हा. नाही ना, हे दोन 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 तीनशे रुपये तो खर्च दररोजचा,
आता ऐक आता ऐक दोन तीनशे काय आता
आणि बाकीचे हे लाग थोडं दुसरा खर्च राहतो. आता सांगावं लागतो का सगळं?
हे हे काय खिशात काय अबा तू माझ्या जोडदाचा पोरगा आहे म्हणा, तसं काय एवढं नाही.
हा काय नाही. हा हा.
काय नेमकं खिशात काय काय पाहू?
काय नाही, काय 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 नाही हो.
हा काहीतरी हाय वाटतं.
नाही नाही.
अरे हाय वाटतं काय?
पेत खात नाही म्हणलं मग तर काय टेन्शन नव्हतं
काढ बरं, काढ बरं, काय
काय काय ये थोडंफार लागत आपल्याला,
ना.
काय काय?
लय नाही.
अरे
ये शे दीडशे दोनशे रुपये लागत दररोज आणि दोन तीनशे रुपये घरी, मग काय राहत.
शे दीडशे रुपये दोनशे रुपये ह्याचा खर्च म्हणलं तुझा दिवसाचा खर्च झाला किती?
हे आता पाय लक्ष्मी, हे गरीबाला काय चाळी सुटली.
हा
हा तेच की मग दिवसाला जर दीडशे दोनशे रुपये खर्च.
आता तू पाय ना बरं का भाऊ, आता आहे ना तुझं काय असेल ते ठरवून घे दोन शब्द, म्हणजे काय होईल, दोन शब्द बोलले म्हणजे काय राहतं, जर बांधाला बांधे शेजारी शेजारी जुने दोस्त आहे आम्ही, उद्या म्हणायला नको का
हा बोल. हा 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 हा
हम्म कोणी म्हणाय नको जरा
बा माझं पोरगा आणलं बिगर कामाचं असं काय होणार.
हा ब- हा.
ठीक आहे, काय पगार लागेल तुला असं मला सांग बरं.
मला हजार रुपये रोज आणि ते पण दररोजच्या दररोज लागन.
हां अरे बाप, काय काय तुला हजार रुपये काय काय तुला एवढ्या?
परवडत नाही.
अरे नाही ना, असं नाही.
पण राहते
नाही नाही नाही.
तू काय म्हणली होती, किती पैसे?
शेतातल्या कामाला हजार रुपये रोज कोणी देत नाही आपल्याला माहित.
नाही नाही ना, बरोबर. असं प- असं हा बा माणसानं आहे ना पटन तसं राहावा, पचन तसं खावा आणि शोभन तसं लिहावा, मा असं म्हणणं आहे बुवा. ते जर तू आपलं पाय काय म्हणणं आहे.
बरं थोडेफार कमी करू आपल्या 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 जाऊ द्या.
हा कमी करू म्हणतो तो, चारशे रुपये चालेल का?
नाही नाही चारशे बिरशे नाही, आपला खर्च तेवढाच आहे. ते चारशेच काय.
असं आहे का? ए लक्ष्मी, मग काय करायचं?
पाचशे रुपये हजरी द्या.
थांबा बर बरं, ऐक ऐक ऐक, आतमधनं जाऊ नको, ऐक.
पाच नाही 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 जमत नाही. जाऊ का जाऊ जाऊ का? हा आता जमत नाही.
आता असं राहतं गडी एका पांढरा गडी असं एक म्हणून सांडून घ्यायला राहतो, मालक त्याला उडीतो, गडी जाऊन सांडून घ्यायला राहतो.
हा नाही आपलं परवडत असलं तर राहिला,
आताची परिस्थिती तशी तर
आ
नाही तर काय.
आताची परिस्थिती तशी आहे.
हा परिस्थिती तशी म्हणून तू थांब लक्ष्मी, तू गप. एक गडी भेटत नाही नको, डोकं ला डोक्याला डोकं लावू. मी काय म्हणतो बाळा, तू एक काम कर, तिचं राहू दे, काय असं सातशे रुपये रोज तुला देऊन टाकीतो आणि दोन टाईम जेवण, दही आपले घेऊन जाताना रोज दही घेऊन जायचं घरी, दोन तीन लिटर दूध, हप्त्यातून चार पाच दिवस मटण राहतं आपल्या घरी.
हा हा. नाही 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 जाऊ. अरे वा. अरे अरे, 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 मग आपलं जमणार नाही, मटन बिटन आपण खात नाही.
जेवाय बाबती काहीच अडचण नाही. नाही
हम्म.
म्हणजे वर्षात खातच नाही होय तू
अरे नाही,
नाही नाही.
बाई.
हम्म.
अरे बरं जाऊ दे, मग कॅन्सल करतो यासाठी ना गुलाबजांबू बालुशाही अशा आणू जातो, जमन ना श्रीखंड चाल ना.
हा हा मग चालन गाड्या. हा हा चालन, पण ते पगार.
हा पगार सातशे झालं ना आता.
नाही नाही अजून शंभर वाढून द्या.
हां आता दाख नको नको
नाही सातशे रुपये बास आहे आता, ह्याच्यावर नको.
हा
नको नको एवढं नको, साडेसात नको, आमच्या मागे साडेसाती लावूच नको.
पण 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 पगार दररोज संध्याकाळी लागल.
हा का आता तुला इसार घेऊन जायला लक्ष्मी, याला पाच हजार होती बरं.
हा पाच हजार रुपये.
हा ते मग पाच हजार भागेल ना.
अहो, पाच हजार का भागात?
माझं काय म्हणणं आहे, एक दोन चार आता दोन हजार रुपये देतो आणि दोन तीन दिवस काम केलं ना मग देतो वाटलंस अजून तीन हजार.
हां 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 बरं बरं, ती काय म्हणते आता दोन हजार रुपये आज सोमवार आहे ना, दोन हजार घेऊन जाय, उद्या बी तुला परत देऊन टाकतो.
हा हा. नाही नाही आज द्या, माझं थोडं काम होतं मग.
दोन तीन दिवसांनी देतो ना अजून.
अरे संध्याकाळी आलं ना बरं, उद्याच सकाळी देतो काही, बरं दोन ते घेऊन जाय.
पण मला दररोज पेमेंट लागेल ना.
हा रोख रोख दे दे लक्ष्मी पैसे दे.
हा देतो देतो.
बरं बरं चाल.
असे ओळखुटे करून नको ठेवू ना पैसे. किती आहे?
बायांपाशी पैसे तसे राहतात.
हा बायांचं पाकिट नाही राहते बरं, ओळकुट्या ओळकुट्या करून मारते त्या. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दर बाळा हे दोन हजार रुपये घेऊन जाय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हा
हा.
ठीक आहे, चुकून बोलून मग कमी जादा आहे तर मला मागून घ्या.
हा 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 मागून घेतो.
हा ठीक आहे, ये भाऊ आता काय अडचण ये सकाळी.
बर बर.
हा
सकाळी या.
हा सकाळी की सकाळीच येतो.
हा आणि बरं बरं, आणि तुझ्या बापाला सांगा हा आबाकडे गेलो होतो म्हणा, आता घरचं सारखं आहे म्हणा, आबाची काही टेन्शन नाही बरं का.
पाठी. हा हा.
आणि पैसे
आणि
बर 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 चालेल.
घरी नेऊन दे.
जुनी ओळख सांग आमची, टाकळे माझी जुनी ओळख सांगते.
हा तुमची जुनी ओळख सांगा ना.
सा बायचे शाळतो आम्ही मराठी शाळा नाही का तिथे, हा त्या अंगणवाडी आम्ही तिथे सांगत होतो तिथं बालवाडी म्हणून, बालवाडी म्हणून होती.
हा. अंगणवाडीत होते ना. हा बर बर बर.
तुझे पप्पांना आम्ही तिथून घोगरगावला यायची, आम्ही इकून यायचो, लय मस्त खेळतो, बैरट बिरट आम्ही सारे एकत्रच होतो.
बर बर चालेल, येऊ का मग?
बर
पैसे घरी दे आपलं ध्यानाने.
हा
बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
हा
हा चालेल.
या काय अडचण नाही.
ये.
याच आहे का नाही लक्ष्मी, मला आवडतच नाही आता बोलायला लागलं का आणि दा मा बीपी वाढतो. चाल बरं मला तुझ्या का
महत्वाचं सांगायचं सोडलंय, पैसे घरी दे, हे दे सोडायचं.
मला आता लय टाईम झाला. टाईम असं झाला का बाई.
निघलं का आणि पोरग?
नानी चला निघू का?
हा आले आले आले. हा
हा निघला का रे भाऊ?
हा बा.
अरे तुला दोन दिवस थांब म्हणते मी,
हा निघतो आता. निघ.
हा
दोन तीन दिवस थांब म्हणते चांगलं, तर तुझं नुसतं गडबडीच निघतलंय काय.
नाही ना तिथं आहे ना, तिथं आहे ना कोणीच नाही.
नको नको, जाब आणलाय त्याला.
ते नाही ना अर्जंट बोललं, मला फोन आला होता त्यांचा,
बर बर
दोन दिवस थांबला असता, उद्या त्याला
त्याच्यामुळं.
बर बर
अजून परत मटण केलं असतं. आज आलाय तुमचा सोमवार, त्याच्यामुळे म्हणलं
नाही नाही आता काय ना करू.
ना हा
तुम्ही आहे ना,
खायला भेटलं नाही त्याला.
हा
तुम्ही आहे ना पोटा पाण्याला खाजा प्याजा काही अडचण नाही. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही काही बरं का.
तब्येतीची काळजी घे बघ थोडी,
हा मी घेतो पण तुम्ही बी घ्या बरं का नानी.
हो तुम्ही घ्या.
तब्येतीची काळजी घे.
मी सगळे घेतो आता. मला आहे ना एक तर जॉब लागला, तुम्ही रडू बिडू नका आता. मी चांगल्या कामाला चाललो.
नाही नाही रडत नाही
चांगल्या कामाला चाललाय ते.
हा.
मी, कुठे काय रोड राहिलो, मी रोड राहिलो का?
हा आ, त्या पोरीची बी
नाही तर काय डोळ्याला पाणी येऊ राहिलं आबा.
नाही
काळजी घे जरा.
हा
नाही नाही काय नाही.
हा
ये हा ये, फोन कर भाऊ, फोन कर कल्याण.
हा तर येऊ का मग? येऊ का नानी? हा हा हा. येऊ द्या ना नानी.
नको नको नाही.
येऊ का मग?
हा ये, हा फोन करा.
हा चाललो मग. हा रडू नका.
हा
हा फोन करीन.
नाही नाही रडत नाही, नाही नाही गेलं लेकरू,
हा येतो मी मग.
गेलं.
चल
कट.
गेलं लेकरू आता.
जाऊ द्या, रडू नका. चांगल्या कामाला गेले ती लेकरू, कशाला तुम्ही तर रडत आता.
आणि हा पण आता लांबलंय ना ग.
आता त्याला हा जाणारच होत ती, रडू नका.
चल मा शर्ट आण, चल जाऊ तुम्ही रात तुकडं जाऊन एक चक्कर मारून येतो.
कुठं रानात जायचं तुम्हाला?
हा शर्ट आण चल. बरं होतं हाताखाली, पण आता सरकारी नोकरी लागली, हे काय आहे? बरं आहे, काय अडचण नाही. आज आपल्याला माया वाटते पण त्याच्या भल्याचं आहे.
बरं धरा. बास बास हात करतो. चांगल्या कामाला गेले, तुम्हाला चांगलं सांगते तर.
अरे मी कुठे काय म्हणतो लक्ष्मी, चांगलंच कामाला गेलं ना.
बास ना मग आता तुम्ही किती रडत.
अरे काय एकूण एक लेकरू आहे ना रे, लय लहानपण जीव लावलं त्याला.
आता एकुलती एक असल्यामुळे पोट तर दुखणारच की.